गर्दीनं ओसंडून वाहणारी आणि अस्वच्छतेनं बरबटलेली रेल्वे स्थानकं, स्वच्छतागृह नावाचं उकिरडं, दरवाजात लटकलेले प्रवासी असा प्रचंड शारीरिक वेदना आणि भयंकर मनस्ताप देणारा प्रवास नाईलाज म्हणून ठाणे जिल्ह्यातील 21 लाख चाकरमानी दररोज करतात. गर्दीत हात सुटला तर मृत्यूला कवटाळतात. टिटवाळा बदलापूर इथून 15 डब्यांच्या लोकल सोडण्याचा प्रस्ताव 6 वर्ष कागदावरच असून आर्थिक हितसंबंधांमुळे AC लोकलची भलावण केली जाते. कधीही लोकल वेळेवर चालवल्या जात नाहीत. सदानकदा तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली असते. कर्जत, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, ठाकुर्ली, टिटवाळा, आसनगाव, कसारा, शहाड, डोंबिवली, दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे या स्थानकांमधील प्रवाशांपैकी कुणी ना कुणी रेल्वेतून पडून होणारे अपघात नित्याचेच झालेत. सहप्रवासी क्षणिक दुःख व्यक्त करून पुन्हा पुढच्या प्रवासाला लागतात. घरातून सकाळी निघालेला माणूस पुन्हा घरी येईल याची शाश्वती नसते, किंबहुना तशी मानसिकता तयारी करून रेल्वेचा प्रवास करावा लागतो. वर्षानुवर्ष असंच सुरू आहे. लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे दररोज किमान 1 ते 2 प्रवाशांचा मृत्यू होतोय. काहींना कायमचं अपंगत्व येतंय. प्रवासी वाहन क्षमता तात्काळ वाढवण्यासाठी 15 डबा लोकल फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. मागील 10 वर्षात एकही लोकल रेल्वेच्या ताफ्यात आलेली नाही. त्यामुळेच ठाणे ते कल्याणवरून कर्जत आणि कसाऱ्यासाठी एकही लोकल वाढलेली नाही. गर्दीचं विभाजन नियंत्रणाचं कोणतंही नियोजन न करता AC local लादण्याचा रेल्वेचं कमिशनबाज अधिकाऱ्यांचा डाव आहे. बदलापूर टिटवाळा इथून 15 डबा लोकल चालवण्याचा प्रकल्प मुद्दाम प्रलंबित ठेवण्यात आला आहे.